एकाला जिवे ठार मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून फरार झालेल्या दोन आरोपींना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने मोठ्या शिताफीनं अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की पीडित इस्माला जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून फरार झालेल्या दोन आरोपींविरुद्ध देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली, परंतु त्यांच्या हाती काहीच लागले नाही. पथकाने देवळाली कॅम्प आणि भगूर भागात सतत तीन दिवस आरोपींची नावे निष्पन्न करण्यासाठी अथक प्रयत्न केले, परंतु आरोपींचा ठाव ठिकाणा मिळून येत नव्हता. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना गोपनीय माहिती मिळाली की हा गुन्हा अलबक्स अली कुरेशी याने केला असून तो पंढरपूर वाळुंज भागात पळून गेला आहे. ही माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक आरोपींच्या शोधासाठी छत्रपती संभाजीनगर येथे रवाना केले. पंढरपूर वाळुंज परिसरात शोध घेतला असता आरोपी अली कुरेशी याला तिथून ताब्यात घेण्यात आले. त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली देत हा गुन्हा कैफ उर्फ भुऱ्या जावेद शेख याच्यासोबत केल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी भुऱ्याला उपनगर भागातून ताब्यात घेत त्याची चौकशी केली. दोघांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना पुढील कारवाईसाठी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.